मित्रांनो, बऱ्याच वर्षांनी आज मी माझ्या मामाच्या गावी आलो आहे आणि मामाचे गाव म्हणजे माझ्या हृदयाच्या कोपऱ्यातील एक जिव्हाळ्याचा विषय. माझ्या मामाचं गाव कोकणातील राजापूर या शहरापासून जवळजवळ 10 किलोमीटर अंतरावर
कोदवली हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये मातीच्या भिंतीचे कौलारू घर आहे.
आणि हे 80 वर्षापूर्वीचं कौलारू घर आजही चांगल्या अवस्थेत माझ्या मामाच्या मुलांनी जपून ठेवलं आहे. समोरील भिंत ही मागील काही वर्षापूर्वी जांभ्या दगडाची बांधलेली आहे, परंतु पूर्वी ही मातीचीच भिंत आहे आणि बाजूच्या सर्व भिंती या मातीच्याच भिंती आहेत. तर चला पाहूया आतमध्ये जाऊन हे घर कसं आहे. आतमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला पडवी लागते. पडवीनंतर वरती ओटी आहे आणि ओटीमधून आतमध्ये गेल्यानंतर स्वयंपाकघर आहे आणि या स्वयंपाकघराच्या भिंतीला पूर्वीच्या काळी ज्या खिडक्या बनवायच्या तशा खिडकी आहे. शिवाय हे स्वयंपाक बनवण्यासाठी चूल जी लहानपणी मी पाहिली ती जशीच्या तशी आजही तिथे आहे. आणि ह्या घरात आल्यानंतर माझ्या मामा मामीने आमचे सर्व भावंडांचे केलेले लाड मला आठवतात आणि मला खूपच गहिवरून येतं. तर मित्रांनो, माझ्या मामाचं गाव हे डोंगराळ भागात असल्यामुळं या ठिकाणी इतरांची घरं वरती खाली अशी असतात. तर हे वरती जाण्यासाठी ह्या जांभ्या दगडाच्या ज्या पायऱ्या बनवलेल्या आहेत ह्या पूर्वीच्या काळच्या जशा मी लहानपणी पाहिलेल्या तशाच्या तशा आज त्याच अवस्थेत आहेत. आणि अशा प्रकारे वरून जर पाहिलं तर एक निसर्गाचा सुंदर असा नजारा आपल्याला दिसतो. परंतु कोकणातील बरीच लोकं आपली मातीच्या भिंतीची घरं कोसळून नवीन घरं बांधतात. आज माझ्या मामाच्या मुलानेही नवीन घर बांधलं आहे, परंतु त्याने हे जुनं घर जतन करून ठेवलं आहे. असं जुनं घर ज्यांच्याकडं असेल त्यांनी जतन करून त्यांनी नवीन घर बांधावं असं मला तरी वाटतं. आणि हे आहे माझ्या मामाच्या मुलाने नवीन घर बांधलेलं. आणि या घराच्या बाजूने जांभ्या दगडाच्या भिंती ज्या पूर्वीच्या काळी होत्या तशाच आहेत. जांभ्या दगडाच्या पायऱ्या जी वरती घरं आहे तिकडे जाण्यासाठी आहे. तर मित्रांनो, हे माझ्या मामाचं गाव व माझ्या मामाचं हे जुनं मातीच्या भिंतीचं कौलारू घर जर आवडलं असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.